gautam gambhir आणि क्रेडिट क्रिकेटमधला कायमस्वरूपीचा हॉट टॉपिक. त्यातल्या त्यात 2 एप्रिलच्या आणि 7 जुलैच्या जवळपास वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत असणारा विषय. चेष्टा मस्करीचा विषय सोडला तर गंभीरनं 2007च्या T20 world cup फायनलला 75 रन्स केले, 2011च्या वर्ल्ड कप फायनलला 97 रन्स केले. दोन्ही वेळेस गंभीर टिच्चून उभा राहिला म्हणून भारताला जिंकता आलं आणि याचं म्हणावं तितकं क्रेडिट गंभीरला मिळालं नाही ही वस्तुस्थिती आहे. पण एक विषय असा आहे जिथं क्रेडिट गौतम गंभीरलाच द्यावं लागतं, कोलकाता नाईट रायडर्सचा सक्सेस. 2012 आणि 2014ला गंभीरच्या लीडरशिपमध्ये कोलकात्यानं IPL जिंकली, पण त्याहीपेक्षा गंभीरनं कोलकात्याला एक गोष्ट दिली, ओपनिंग बॅटर sunil narine. सध्याच्या IPLमध्ये कोलकात्यानं सलग 3 मॅचेस जिंकल्यात आणि त्यात खरा धुव्वा यात सुनील नरीननं केलाय. दिल्ली कॅपिटल्स विरुद्धच्या मॅचमध्ये तर कोलकात्यानं 272 रन्स केले, IPL मधला सेकंड हायेस्ट स्कोर. ज्यात जलवा दाखवला तो 85 रन्स करणाऱ्या सुनील नरीननं. एक स्पिनर जो बॅटर झाला, नुसता बॅटर नाही तर ओपनिंगला येऊ लागला, रन्स मारायला लागला. क्रेडिट कुणाचं तर गौतम गंभीरचं. कसं तेच पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Sunil Narine IPL मध्ये आला 2012ला. त्या वर्षी त्याची हवा झाली होती मिस्ट्री स्पिनर म्हणून. केसांचा कोंबडा करून नरीन बॉलिंगला उभा राहायचा, थोडाफार रनअप घेऊन बॉल टाकायचा आणि यानं गुगली टाकलाय, दुसरा टाकलाय की साधा लेग स्पिन, काहीच झेपायचं नाही. यानं त्या सीझनमध्ये 24 विकेट्स काढल्या. पर्पल कॅप थोडक्यात हुकली पण ट्रॉफी जिंकली. त्यात काहीही झालं तरी सुनील नरीन हसायचा तेवढा नाही. गंभीर आणि त्याचं सूत जुळायला हीच गोष्ट कारणीभूत ठरली असं म्हणतात. पण फील्डवर हे कॉम्बिनेशन जुळून आलं, कारण कॅप्टन गंभीरला नरीन हव्या तेव्हा विकेट्स काढून देत होता. अगदी 2014ला कोलकात्यानं दुसऱ्यांदा IPL जिंकली तेव्हाही नरीननं 21 विकेट्स काढल्या. पहिली ओव्हर मेडन टाकून प्रेशर द्यायचं असेल किंवा डेथ ओव्हर्समध्ये टप्पा पाडायचा असेल, नरीन गंभीरचा हुकमी एक्का असायचा. बॉलर नरीनच्या जोरावर कोलकाता मॅच खिशात घालायची. पण सगळे दिवस सारखे नसतात. मिस्ट्री स्पिनर्सची जादू कळली की काय लेवलचे फटके पडतात हे दुनियेनं मेंडिसच्या बाबतीत पाहिलं आणि मग नरीनच्याही. त्याच्या विकेटचा आकडा कमी झाला. विंडीजनं वर्ल्ड कप जिंकला असला तरी त्यात नरीनची फारशी चर्चा झाली नाही. पण संधी कधी सांगून येत नसते. नरीनला आली बिग बॅश लीगमध्ये. नरीन पिंच हिटर म्हणून चालून जायचा, म्हणजे भरवशाचा बॅटर नाही पण पट्ट्यात आले तर 5-6 बॉल फिक्स घुमवणार. बिग बॅशमध्ये त्याला मेलबर्नच्या टीमनं ओपनर म्हणून खेळवलं, पण 3 मॅचेसमध्ये नरीनला फक्त 37 रन्सच करता आले. बिग बॅश नंतर आली 2017ची IPL. कोलकात्याकडे आंद्रे रसेल नव्हता, त्यांनी त्याच्या जागेवर क्रिस लिनला ओपनिंगला खेळवलं. लिन काही मॅचेस चालला पण नेमका इंजर्ड झाला. ओपनिंगला येऊन दणका देणारा प्लेअर कोण हा प्रश्न कोलकात्यासमोर उभा राहिला. तेव्हा गौतम गंभीरनं उत्तर दिलं, सुनील नरीन. एकतर गंभीरला नरीनवर पहिल्या सीझन पासून विश्वास होता. रिटेन्शनमध्ये नरीनला बाहेर बसवण्याची चर्चा व्हायची तेव्हाही गंभीरचा त्याच्यासाठी हट्ट असायचा.
गंभीरनं एक गोष्ट नोटीस केलेली की नरीन आडव्या बॅटनं खेळत असला तरी पहिल्या बॉलपासून अटॅक करू शकतो. त्याच्याकडे असलेले बॅटिंग स्किल्स अगदी टेक्निकली स्ट्रॉंग नसले तरी तो बॉलरशी माइंड गेम खेळून कॉन्फिडन्सच्या बाबतीत तरी उजवा ठरतो. त्यामुळं IPL सारख्या स्टेजवर गंभीरनं नरीनवर जबाबदारी दिली आणि त्यानं 2017च्या सीझनला ओपनर म्हणून 172च्या स्ट्राईक रेटनं बॅटिंग केली. नरीन 20 ओव्हर्स खेळेल किंवा टिकून बॅटिंग करेल अशी अपेक्षाच नरीनकडून नव्हती. त्याचं काम पॉवर प्लेमध्ये खवून रन्स मारण्याचं होतं, तो ते करत राहिला आणि कोलकाता नाईट रायडर्स मोठे स्कोर उभे करायला आणि चेस करायला लागली. पिंच हिटर असलेला सुनील नरीन ऑलराऊंडर झाला. गंभीरनं नरीनला ओपनिंगला धुव्वा करायला लावून स्वतः दुसरी बाजू लावून धरली. एका बॉलरला ओपनिंगला पाठवायचा गंभीरचा प्लॅन यशस्वी ठरला. पण दिवस सारखे राहत नाहीत, पुन्हा बदलले. साधारण 2019 पासून नरीनचा बॅटिंग फॉर्म गणला. गंभीर टीममध्ये नव्हता, क्रिस लिनची टीम बदललेली, त्यामुळे कोलकात्याला ओपनिंगचं गणित तेवढं लावता येईना झालं. 2022 आणि 2023 मध्ये तर कोलकाता 7व्या नंबरवरच राहिली. नरीनचा ओपनिंगचा स्पॉट गेला, त्याची बॉलिंग सहज टॅकल केली जाऊ लागली. T20 क्रिकेटमधला एक नंबरचा बॉलर आणि खतरनाक ऑलराऊंडर कोलकात्याकडे होता, पण त्याचा परफेक्ट वापर करून घेणं त्यांना जमत नव्हतं. 2024 मध्ये कोलकाता नाईट रायडर्ससाठी पहिली आनंदाची बातमी आली, गौतम गंभीर मेंटॉर म्हणून टीममध्ये येणं. आणि दुसरी आनंदाची बातमी होती सुनील नरीन पुन्हा ओपनर म्हणून खेळणं. 2024च्या म्हणजे यंदाच्या सीझनची कोलकात्याची पहिलीच मॅच. नरीन ओपनिंगला आला, गंभीर डग आउटमध्ये बसलेला आणि नेमका नरीन 2 रन्सवर रनआउट. लाईनशीर सगळ्या क्रिकेट एक्सपर्ट्सनं गंभीरची मापं काढायला सुरुवात केली. त्याचा जुना डाव नव्यानं खेळायची ट्रिक सपशेल फेल गेली अशी चर्चा झाली. पण गंभीर शांत राहिला, त्याची निराशा लपून राहिली नाही, पण त्यानं प्लॅनही बदलला नाही. त्यानं पुढच्या मॅचला पुन्हा नरीनवर विश्वास दाखवला. त्यानं रन्स केले 22 बॉल 47. डाव रंगत आला आणि परफेक्ट बसला तो दिल्ली विरुद्धच्या मॅचला, कारण नरीन ओपनिंगला आला आणि त्यानं रन्स केले 39 बॉल 85, 7 4 7 6. ईशांत शर्मा सारख्या प्रचंड अनुभवी बॉलरला एका ओव्हरला 26 रन्स मारले. कोलकात्यानं टोटल 272 रन्स मारून मॅच आरामात जिंकली आणि गौतम गंभीर पुन्हा एकदा मास्टर माइंड ठरला. सुनील नरीन पर एज ग्रुप क्रिकेट खेळायचा तेव्हा त्याला बॅटर म्हणून पुढे जायचं होतं आणि मीडियम पेस बॉलिंग हा त्याचा हातचा होता. पण पुढं त्यानं संधी आणि आपल्यातलं टॅलेंट ओळखलं आणि स्पिनर म्हणून करिअर केलं. मिस्ट्री स्पिनर म्हणून त्यानं भल्या भल्या बॅटर्सना टेन्शन दिलं होतं. अशा वेळी त्याला बॅटर म्हणून खेळवणं, ओपनिंग करण्याचं प्रेशर देणं म्हणजे त्याचा इरफान पठाण करणं असं चित्र होतं. त्यात बिग बॅशमध्ये तो एकच मॅच चाललेला, पण तरीही गंभीरनं डेअरिंग केली. त्यानं नरीन बॅटिंगमध्ये फेल गेला तरी त्याची टीममधली जागा कायम ठेवली. तो स्पिनर्स विरुद्ध चांगला खेळतो, पेस बॉलिंग समोर थोडा गडबडतो हे माहीत असूनही त्याचे बॅटिंगचे बेसिक्स क्लिअर आहेत आणि आपला त्याच्यावर विश्वास आहे. या गोष्टींवर गंभीरनं नरीनच आपलं ट्रम्प कार्ड असेल हा प्लॅन कायम ठेवला आणि नरीन चालला.
भले हसत नसला तरी त्यानं चांगल्या स्ट्राईक रेटनं रन्स केले. गंभीर नरीन कॉम्बिनेशन जुळून आलं आणि कोलकाता नाईट रायडर्स यंदा सलग 3 मॅचेस जिंकली आणि याचं क्रेडिट अर्थात गौतम गंभीरलाच द्यावं लागतंय. तुम्हाला काय वाटतं, कोलकाता नाईट रायडर्स या सीझनमध्ये हा फॉर्म कायम ठेवू शकेल का? तुमचा अंदाज कमेंट करून सांगा आणि IPL बद्दलच्या इंटरेस्टिंग स्टोरीज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.